तर मित्रांनो, मी ज्या ठिकाणी आहे तुम्ही पाहू शकता, हा आहे palm beach road. Palm beach रोडचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला नवी मुंबईतील सगळ्यात चांगला एरिया आहे असं त्याचं खासियत आहे. आणि या पाम बीच रोडवरती अनेक बिल्डर्स आहेत ज्यांचे नवनवीन प्रकल्प सुरू आहेत. नवनवीन बिल्डर्स पाम बीच रोडवरती आपले प्रकल्प बांधण्यासाठी इच्छुक आहेत. कारण मित्रांनो, या पाम बीच रोडवरती PROPERTY चं रेट हे खूप हाय आहे. सर्वसामान्यांनी या ठिकाणी घरं घेणं केवळ आणि केवळ अशक्य आहे आणि म्हणून पाम बीच रोडवरती घरं असावं असं प्रत्येकाला वाटत असतं. परंतु सर्वसामान्य काय, पण मध्यमवर्गीय सुद्धा या पाम बीच रोडवरती घर घेऊ शकत नाही. परंतु इतक्यातच म्हाडाने एक नवीन स्कीम आणलेली आहे जी पाम बीच रोडवरती आहे. खाजगी विकासकी आहे. खाजगी विकासकाची वीस टक्के सर्वसमावेश योजनेअंतर्गत या ठिकाणी काही घरे उपलब्ध जवळजवळ पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरांची जाहिरात आलेली आहे आणि त्या अंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि आपण पाहिलेलं की आपण मागील अनेक दिवसापासून अनेक भागातून या लॉटरी संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत की नेमका ते लोकेशन कुठे आहे, त्यांचे प्रोजेक्ट कुठे आहेत, सॅम्पल फ्लॅट कसा आहे, इतर काय काही सोयीसुविधा आहेत किंवा कनेक्टिव्हिटी कशी आहे, हे सगळी माहिती आपण वेगवेगळ्या भागातून पाहत आहोत. अनेकांनी कमेंट्स केल्या होत्या मित्रांनो, जे काही सानपाडा येथील प्रकल्प आहे the royal palm जो काही प्रकल्प आहे तेथील प्रकल्पाची व्हिजिट करा, तेथील माहिती द्या, अशा अनेक कमेंट्स आपल्याला आलेल्या होत्या. म्हणून आज आपण आलो मित्रांनो, स्कीम कोड क्रमांक आहे चारशे अठरा आणि चारशे एकोणवीस जी पी व्ही जी व्हेंचर्स अर्थातच the royal palm या प्रकल्पाचा आज आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, the royal palms हा प्रकल्प कुठे आहे असं विचारलं तर अगदी पाम बीच रोडवरती हा प्रकल्प आहे. मी ज्या रोडवरती आहे मित्रांनो, हाच आहे पाम बीच रोड आणि याच पाम बीच रोडला लागूनच ही जे काही the royal पामची घरे आहेत ती म्हणजे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नेमका घरे किती आहेत, नेमका याचं फ्लोअर प्लॅन कसा आहे, आज आपण साईट व्हिजिट करून जाणून घेणार आहोत या प्रकल्पाचे वैशिष्ट्य काय आहे, कनेक्टिव्हिटी कशी आहे, इथून नेमकं प्रकल्प कसा आहे. तर तुम्ही मी पाहू शकतो ज्या ठिकाणी मी उभा आहे मित्रांनो, इथून अगदी जवळच या ठिकाणी तुम्हाला तुम्हाला दाखवतो. इकडे जे काही क्रेन्स दिसतात हेच आहे ते रॉयल पाम प्रकल्प आणि याच प्रकल्पामध्ये जे काही म्हाडाची घरे आहेत ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. खरं तर इथे उभं राहणं रिस्की आहे मित्रांनो, थोडं पाम बीच रोड आहे पण थोडं सावधान काळजी घेऊनच मी उभं राहिलेलो आहे. तर मागे जे क्रेन दिसतंय अजून इमारतीचं काम सुरू झालेलं नाही आहे, फक्त प्लिनचं काम सुरू आहे मित्रांनो. त्याच्यामुळे आतमध्ये जाऊन काही काही उपयोग होणार नाही आहे. आपल्याला काही सॅम्पल वगैरे काही बघायला मिळेल असं अजिबात होणार नाही. आणि म्हणून ज्यांना अशा पाम बीच सारख्या ठिकाणी जर घर घर घ्यायचं असेल तर ही नक्कीच तुम्हाला खूप चांगली संधी या लॉटरीच्या माध्यमातून मिळालेली आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आता आपण स्कीम कोड क्रमांक पाहूयाचा काय आहे, चारशे अठरा स्कीम कोड क्रमांक आहे. Messrs D P V G Ventures E W S साठी घरे आहेत या ठिकाणी, दोनच घरे आहेत या ठिकाणी खरं तर. आणि ई डी पी व्ही जीमध्ये सुद्धा काही इतर स्कीममध्ये सुद्धा घरे उपलब्ध केलेली आहेत. या ठिकाणी जनरल पब्लिक कॅटेगरीसाठी दोन घरे आहेत मित्रांनो. बिल्डअप एरिया आहे एक्केचाळीस पूर्णांक एकोणतीस स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया एकोणतीस पूर्णांक सहा स्क्वेअर मीटर, अर्थातच सव्वा तीनशे कार्पेट एरियाची घरे आहेत. कॉस्ट आहे मित्रांनो चौदा लाख बेचाळीस हजार सातशे. नवी मुंबईतील सगळ्यात स्वस्त घर अशी याची ख्याती आहे. पण इथे ॲडिशनल चार्जेससुद्धा लागणार आहे. जसं मी अगोदरच्या व्हिडिओ सांगितलं मित्रांनो की इथे तुम्हाला दहा ते बारा लाख रुपये जास्त लागू शकतात, जे बिल्डरांच्या किमतीवरती डिपेंड आहे, त्यांच्यावरती डिपेंड आहे. दहा बारा पंधरा लाख ते घेऊ शकतात, पण ते ॲम्युनिटीज काय काय देणार आहेत, काय काय सुविधा आहेत त्याच्यावरती ते डिपेंड असणार आहेत. त्यांचं जी एस टी असेल, त्यांचं डेव्हलपमेंट चार्जेस असतील, हे सुद्धा वेगळे लावले जाणार आहेत. ही फक्त म्हाडाची विक्री किंमत आहे. Stamp duty, registration, maintenance, G S T, development charges, parking charges हे सगळे वेगळे लागणार आहेत. ई एम डी भरायचे मित्रांनो पाच हजार रुपये. टोटल दोन घरे उपलब्ध आहेत जी जनरल पब्लिक प्रवर्गासाठी उपलब्ध आहेत. पत्ता पाहिला तर Palm Beach Road, plot number नऊ बी, सेक्टर वीस, सानपाडा असा त्याचा पत्ता आहे. रेरा क्रमांक पाहू शकता सत्याहत्तर बहात्तर सात, म्हणजे सात सत्याहत्तर बहात्तर सात असा त्याचा रेरा क्रमांक. टोटल मी बोलणार नाही, शेवटचे चार अक्षरे बोलतो, सत्याहत्तर सत्तावीस. आता याच रेरा क्रमांकानुसार या प्रकल्पाची डिटेल पाहूया. नेमका डेट ऑफ कम्प्लिशन कधी आहे, ही घरी कधीपर्यंत तुम्हाला पोझिशन मिळू शकतात, ही सगळी माहिती आपण महारेरा साईटवर जाऊन पाहणार आहोत. चला तर तर पहा मित्रांनो, आपण महारेराच्या साईटवर आलेलो आहोत. महारेराची जे काही साईट आहे त्याच्यावर आपण हा नंबर टाईप केलेला आहे सत्याहत्तर सातशे सत्तावीस. त्यानंतर सर्च केलं, त्याच्यानंतर आपल्याला नाव दिसतंय the royal palms. त्या प्रकल्पाचं नाव आहे the Royal Palms D P V G Ventures L L P असं त्या प्रकल्पाचं नाव आहे. इथे व्ह्यू डिटेल्सवर गेला तर तुम्हाला प्रकल्पाचे डिटेल पाहता येतील, कोणत्याही प्रकल्पाचे डिटेल तुम्हाला पाहता येतील. परमिशन गव्हर्नमेंटकडून कधी मिळालेली आहे, ग्रँटेड आहे का नाही, सगळं. पिनकोड सातशे पाच आहे. व्ह्यू डिटेल्सवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला एक कॅप्चा कोड टाकून एंटर करायचं आहे. तुम्ही त्यासाठी लॉग इन करू शकता. मी कॅप्चा कोड एंटर केलेला आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी प्रकल्पाचे डिटेल्स आलेले आहेत. सत्याहत्तर सातशे सत्तावीस, डेट ऑफ रजिस्ट्रेशन तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस, म्हणजे तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस, एका वर्षभरापूर्वी याचं काम सुरू झालेलं आहे. प्रकल्प अजून तयार नाही मित्रांनो, नव्याने प्रकल्प बनवला जात आहे. नवी मुंबईतले सगळेच प्रकल्प हे तीन तीन चार चार वर्षांतर पोझिशन आहे. इथे पहा project location Maharashtra, project name the Royal Palms, propose completion date काय आहे एकतीस डिसेंबर दोन हजार अठ्ठावीस. लक्षात घ्या.
तुम्हाला जर लॉंग टर्म थांबायची इच्छा असेल तरच तुम्ही फॉर्म भरा, अन्यथा फॉर्म भरू नका, कारण तुम्हाला मग Homeloanची प्रोसेस आहे किंवा हे जे डेट ऑफ पोझिशन आहे ते एक्सटेन्शन होऊ शकतं, सहा महिने, आठ महिने, एक वर्षभर एक्सटेन्शनसुद्धा केलं जाऊ शकतं. आणि असे अनुभव अगोदरसुद्धा प्रायव्हेट बिल्डरांचे आलेले आहेत. इतर चार्जेस बाबतीत तुम्हाला सांगितलं, इतर चार्जेस हे वेगळे लागणार आहेत. आता याच्यानंतर मित्रांनो जे काही लोकॅलिटी पाहिलं नवी मुंबई कॉर्पोरेशनमध्ये आहे, प्लॉट नंबर नऊ बीमध्ये हा प्रकल्प आहे. आता पुढे आपण इतर डिटेल काय आहेत नेमके ते पाहूया. सगळे मी बाकीचं मी वाचत बसणार नाही आहे, मेन मेन आपल्या म्हाडाशी रिलेटेड माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे बघा मित्रांनो, इथे जे काही रॉयल पाम असेल, दोन घरं आहेत मित्रांनो वन आर केची. तर वन आर केचे दोन घरांचं जे काही आहे ते रॉयल पामच्या बिल्डिंग नेम इथे दिलेलं आहे, रॉयल पाम्स. वन आर केचा म्हाडाचे दोन फ्लॅट आहेत एकोणतीस पूर्णांक पाच किलोमीटरची आणि याला parking num of number of booking book ते काही दिलेले नाही आहे, फक्त दोनच घरं या ठिकाणी आहेत जी इथे नाव म्हणजे बिल्डिंग नंबर दिलेला नाही मित्रांनो, मला वाटतं एकच इमारत असावी. बाकी त्याच्यामध्ये four B H K shop, two B H केची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता याचा आपण फ्लोअर प्लॅन पाहूया नेमका कसा आहे तो. तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला काही त्यांनी गुगल काही लोकेशन दिलेले आहेत, जे काही फ्लोअर प्लॅन्स या ठिकाणी प्रॉपरली दिलेले आहेत ते सगळे आपण आता डिस्कस करूया नेमका कोणत्या कोणत्या इमारतीमध्ये कुठे घरे आहेत. इथे दोन प्रकारचे आपण पाहिलेलं आहे की एका ठिकाणी दोन घरे आहेत आणि दुसऱ्या स्कीम कोडमध्ये इतर घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. आता आपण दुसरा जो काही प्रकल्प आहे त्याला जाऊया, कारण हे सगळे म्हाडाचे घरे आहेत मित्रांनो जे दिसत आहेत ते ते मी एक्सप्लेन करणार आहे. पण आपण आता दुसरा जो काही स्कीम कोड क्रमांक आहे त्याच्याकडे जाऊया आणि त्याच्यानंतर हे सगळे मॅपच्या सहाय्याने माहिती पाहूया. तिथे दुसरी स्कीम आहे मित्रांनो चारशे एकोणीस स्कीम कोड क्रमांक डी पी व्ही जी तिथेच आहे. इथे फक्त सतरा घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, त्याचा आपण डिटेल पाहूया. त्याच्यानंतर आपण पूर्ण जे काही महारेराची साईड आहे त्याच्यावर आपण परत जाणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता पाम बीच रोडला जे काही घरे आहेत ती बावन्न पूर्णांक ब्याऐंशी म्हणजे सदतीस पूर्णांक एक सतरा आणि एकोणपन्नास पूर्णांक नव्याण्णव म्हणजे वन बी एच के आणि टू बी एच केची घरे या ठिकाणी आहेत. अठरा लाख बे पंचेचाळीस हजार पाचशे किंमत आहे वन बी एच केची आणि टू बी एच केची किंमत आहे मित्रांनो चोवीस लाख ब्याऐंशी हजार शंभर रुपये. ई एम डी भरायची दहा हजार दहा हजार रुपये आणि सतरा दुकानं सतरा घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता इथे तोच दिला आहे मित्रांनो जो काही फ्लो नंबर आहे तो नंबर एरिया नंबर तोच आहे, पण हे मग ही घरे वेगळी का टाकली, कारण त्याचा कार्पेट एरिया हा वेगळा आहे म्हणून. तर आपण डायरेक्ट आता म्हाडच महारेराच्या साईडला जाऊन तुम्हाला मी ते सगळे लोकेशन दाखवणार आहे प्रॉपरली, नेमका कोणत्या कोणत्या लोकेशनला म्हणजे कोणत्या इमारतीमध्ये ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. इथे पहा मित्रांनो बिल्डिंग सी आणि ई असे दोन बिल्डिंग दिसतात, यामध्ये तुम्हाला काही म्हाडाची घरे सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली. इथे स्पेसिफाय केलेले त्यांनी, पण चौवेचाळीस मजल्याच्या हे इमारती आहेत, चौवेचाळीस फ्लोअरची ही टावर आहेत या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं आणि यामध्ये ही सगळी घरं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता आपण पाहूया मित्रांनो मॅपच्या साहाय्याने सगळे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो नेमका म्हाडाची घरे कुठे आहेत आणि कशी आहेत. इथे सगळं डिटेलमध्ये दिलेले आहेत बाकीच्या गोष्टी, पण इथं जसं one R K Mhada highlight केलं, बाकीचे घरं हायलाईट केलेले नाहीत. परंतु इथे मी तुम्हाला जे काही आता आपण मॅप बघितलेला होता त्या मॅपच्या साहाय्याने दाखवतो नेमका ती घरे कुठे आहेत आणि कशी आहेत ते. पहिले हे मी डाउनलोड करून घेतो मित्रांनो मॅप आणि त्याच्यानंतर आपण पाहूया.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कशा प्रकारची घरे आहेत. इथे फक्त मी तुम्हाला म्हाडाचेच आता फ्लोअर प्लॅन दाखवणार आहे, कशा प्रकारचा म्हाडाचा प्लॅन आहे ते. इथे तुम्ही पाहू शकता म्हाडाचे जे काय दिले टिपिकल फ्लोअर प्लॅन पहा, ground floor E W S, इथे typical floor plan first to second म्हणजे ग्राउंड फ्लोअर आणि पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यापर्यंत ही घरे उपलब्ध केली आहेत मित्रांनो. या ठिकाणी ई डब्ल्यू एससाठी फोर्टी नाईनची जे काही ते टू बी एच केचे आहेत आणि थर्टी एट जे काही आहे तो कार्पेट एरिया आहे, ती वन बी एच केची घरे आहेत, लक्षात घ्या. पहिल्या मजल्यावर सुद्धा सगळी टू बी एच केची घरे आहेत, फक्त एकोणतीस पूर्णांक जे आहेत ते फक्त वन आर केचं घर आहे, जे दोन घरे उपलब्ध केलेले आहेत आपण पाहिलेलं आहे. बाकीचे टू बी एच केचे घरे या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत जे फक्त ई डब्ल्यू एससाठी आहेत. आता इकडे तुम्ही आलात तर ई डब्ल्यू एस दोन इमारती दिसतील तुम्हाला, इथे पाहू शकता हे हे जे काय दिसतंय इथे पहा मित्रांनो ई डब्ल्यू एस असं लिहिलेलं आहे. हे बघा हायलाईट केलेलं आहे, मी हायलाईट करून दाखवतो. हे बघा ई डब्ल्यू एस इथे लिहिलेलं आहे आणि इकडे सुद्धा ई डब्ल्यू एस म्हणजे हे दोन फ्लोअर आहेत, पहिला ग्राउंड पहिला आणि दुसरा, अशा फ्लोअरती ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तर याचा एंट्रन्स एक्झिट तुम्हाला मी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. इथून एंट्रन्स आहे मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी या ठिकाणाहून जर आलात, एक मिनिट, या ठिकाणी पहा पहिलं ग्राउंड फ्लोअर आपण समजून घेऊया. ग्राउंड फ्लोअर इथून आपल्याला डी विंगमध्ये आपण एंट्री करत आहोत. डी विंगची तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अशी एंट्री केल्यानंतर इथे पॅसेज आहे. पॅसेजच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इकडे फ्लॅट नंबर तुम्ही या ठिकाणी दिलेले आहे. तुम्ही पाहू शकता फ्लॅट नंबर टू इथे दिसतोय, फ्लॅट नंबर वन इकडे आहे. इथून आपण एंट्री केल्यानंतर flat number one, flat number one जो काही आहे तो two B H K flat, one B H K sorry two bed flat आहे. इथे बघा लिव्हिंग रूम आहे. लिव्हिंग रूमच्या राईट साईडला बेडरूम वन वन पहिला बेडरूम देण्यात आलेला आहे. कार्पेट एरिया तुम्ही पाहू शकता. इथे लिव्हिंग रूमच्या बाजूला किचन आहे, किचनच्या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे आणि त्यानंतर मास्टर बेड देण्यात आलेला आहे. म्हणजे टू बी एच केचे हे मास्टर बेड आहेत मित्रांनो. इथे बाल्कनी देण्यात आलेली नाही, इथे डक्ट आहे. त्यानंतर आपण दुसरा नंबरचा फ्लॅट बघूया, फ्लॅट नंबर दोन, किचन आहे. इथे पहिला एंट्री केल्यानंतर किचन आहे, त्याच्यानंतर इकडे आल्यानंतर लिव्हिंग रूम, लेफ्ट साईडला बेडरूम टू, राईट साईडला बेडरूम वन जे मास्टर बेड आहे. फ्लॅट नंबर तीन बघा या ठिकाणी कशा प्रकारे देण्यात आलेला आहे. इथे एंट्री केल्यानंतर living room, kitchen, toilet bathroom आणि बेडरूम वन आणि बेडरूम टू अशा प्रकारचे हे फ्लॅट्स आहेत. इथे काही पार्किंगसुद्धा, स्टील पार्किंगसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता वन बी एच केचा फ्लॅट कसा आहे तर इकडे एंट्री केल्यानंतर जो काही वन बी एच के फ्लॅट आहे, एंट्री केल्यानंतर फ्लॅट नंबर सिक्स हा वन बी एच के आहे. एंट्री केली, लिव्हिंग रूम, किचन आणि मास्टर बेड या ठिकाणी देण्यात आलेला आहे. म्हणजे मास्टर बेड म्हणजे कॉमन बेड आहे, सॉरी, तो इथे किचनच्या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे आणि इकडे बेडरूम देण्यात आलेला आहे. डी विंग आहे मित्रांनो. आता जे काही आपण माहिती पाहिली ती आपण ग्राउंड फ्लोअरची पाहिलेली आहे. आता आपण फर्स्ट टू टिपिकल फ्लोअर आहे सेकंड, फर्स्ट टू सेकंडमध्ये काय काय माहिती दिलेली आहे. एंट्री केल्यानंतर मित्रांनो सेम आहे, flat number one two three four सारखाच आहे. इथे फक्त जे काही पार्किंग एरिया होता पार्किंग एरियाच्या ठिकाणीच फक्त फ्लॅट देण्यात आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
इथे जो पार्किंग एरिया होता तिथे फ्लॅट नंबर सात, फ्लॅट नंबर सेवन दिले दिलेला आहे, फ्लॅट नंबर फोर पण दिलेला आहे. फ्लॅट नंबर फोर इथून एंट्री केल्यानंतर लिव्हिंग रूम आहे. लिव्हिंग रूमनंतर इकडे पहिला बेडरूम आहे आणि इथे किचन आहे. त्याच्यानंतर दुसरा बेडरूम आहे जो मास्टर बेड आहे. इथे सुद्धा पाहू शकता फ्लॅट नंबर फाय, फायमध्ये सुद्धा एंट्री केली, लिव्हिंग रूम, किचन, बेडरूम, म्हणजे हा one B H K flat आहे मित्रांनो. आणि इथे सुद्धा पाच आणि सहा नंबरचे फ्लॅट हे वन बी एच केचे आहेत. बाकी सगळे फ्लॅट हे टू बी एच केचे आहेत. म्हणजे टोटल सहा फ्लॅट एका फ्लोअरवरती उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर अशा प्रकारे हे सगळं स्ट्रक्चर आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तुम्ही महारेरा साईटवर जाऊन व्हिजिट करून कन्फर्म करू शकता. ही सगळी टू बी एच के आहेत, फक्त बाल्कनी तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेली नाही, याची नोंद घ्या. आता आपण आता आपण गुगल मॅपच्या सहाय्याने पाहूया मित्रांनो नेमका तो प्रकल्प कुठे आहे तो. आता तुम्हाला सेक्टर वीसचा जर पाहाय पा-, प्रकल्प पाहायचा असेल तर जे काही पाम बीच रोड आहे, हा पाम बीच रोड दिसतो इकडे आलेला. आणि इथे तुम्ही पाहू शकता जो काही कार सानपाडा कारशेड आहे तो कारशेड दिसत आहे. इथे जे केसर सॉलिटेअर जे दिसतंय, एस फॅशन लीड्स दिसतंय, त्याच्या बाजूला तुम्ही पाहू शकता थोडं झूम केलं तर इथे हा जो काही आहे तो आहे मित्रांनो, अ, हा प्रकल्प ज्याचं नाव आहे आपल्याला, अ, जे, अ, म्हाडाचा प्रकल्प आहे, अ, म्हाडाचा प्रकल्प आहे त्या ठिकाणी आपल्याला जे काही घरे उपलब्ध आहे डी पी व्ही जीमध्ये, अ, सेक्टर वीसमध्ये तो या ठिकाणी प्रकल्प, प्रकल्प देण्यात आलेला आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे मित्रांनो की या ठिकाणची जे काही लोकॅलिटी आहे, लोकॅलिटीबद्दल काहीच बोलायचं काम नाही, फक्त एवढंच की पोझिशन खूप लेट आहे. आपण जसं पाहिलं की पोझिशनला खूप वेळ लागणार आहे, पण आजूबाजूची लोकॅलिटी तुम्ही पाहू शकता अगदी पाम बीच रोडला लागून आहे. पाम बीचला घर घेणं आयऱ्या गैऱ्याची म्हणजे हे नाही आहे, ऐपत नाही आहे, पण इथे ती घरे उपलब्ध करून देण्यात आल्यामुळे याला बऱ्यापैकी रिस्पॉन्स मिळेल. फक्त इथे आता, अं, जे काय ते अंडर कन्स्ट्रक्शन घर आहेत मित्रांनो, त्याला बराच काळ लागू शकतो. पुढचा विचार करून तुम्हाला अर्जंटली घर असेल तर तुम्ही प्रयत्न, अं, म्हणजे प्रयत्न करू नका, तुम्हाला खूप वेळ असेल थांबू शकता तुम्ही चार पाच तीन चार वर्ष. माझ-, माझ्या तर वर्ष तुम्ही जे काही डेट ऑफ पोझिशन दिली त्याच्यापेक्षा एक वर्ष जास्त पकडा, ते न-, नंतर एक्सटेन्शन होतच, असे अनुभव आलेले आहेत. तर या ठिकाणी हा प्रकल्प आहे जो तुम्हाला म्हणजे जो, अं, अं, म्हाडाचा प्रकल्प आहे किंवा म्हाडाची घरे उपलब्ध केलेले आहेत. इकडे बाजूला दिसते मित्रांनो एक इमारत, कदाचित त्या इमारतीमध्ये ही, अं, म्हाडाची घरे असावीत, पार्किंगचा वेगळा स्लॉट देण्यात आलेला आहे आणि बाकीचे दोन विंग या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. अशा प्रकारची ही, अ, लोकेशन आहे मित्रांनो, जो पाम बीच रोडला लागून अगदी प्राईम लोकेशनला आहे. लोकेशनबद्दल काहीही बोलायची गरज नाहीये, म्हणजे तिथे कनेक्टिव्हिटी आहे का, इन्व्हेस्टमेंटसाठी चांगला आहे का किंवा भाड्यासाठी चांगला आहे का, त्या गोष्टी नाही पाहिल्या तरी चालतील. कारण इन्व्हेस्टमेंट पर्पज तुम्हाला भाड्याच्या, अ, हिशोबाने घ्यायचा असेल किंवा कुठल्याही पद्धतीने घ्यायचं असेल तर ते वेल अँड गुडच आहे कम्पेअर टू अदर प्रोजेक्ट. म्हणून तुम्ही नक्कीच इथे फॉर्म भरण्याचा प्रयत्न, प्रयत्न करू शकता. फक्त तुमचं तीन चार वर्षाचं नियोजन करूनच तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरा, नाही तर तुमचं काय होईल, तुम्ही Homeloan केलं, हप्ते करतायत आणि पोझिशन मिळत नाही, मग तुम्ही परेशान व्हाल. असे अनुभव मागच्या लॉटरीसुद्धा आलेले आहेत. म्हणून फक्त एक अवेअरनेससाठी मी ही गोष्ट सांगतो मित्रांनो. परंतु ज्यांना असं वाटतं की मी हे सगळं ॲडजस्टमेंट करू शकतो ते लोक या ठिकाणी नक्कीच, अ, फॉर्म भरू शकतात.
आता मित्रांनो, आपण या ठिकाणी मार्केट व्हॅल्यू पाहूया. मार्केट रेट काय दिले आलेले आहे. The Royal Palms on price on request इथे मार्केट व्हॅल्यू देण्यात आलेली नाही. प्रायव्हेट बिल्डरनी त्यांची किंमत टाकलेली नाही. पण अंदाजित जे काही तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अ, अ, जे स्क्वेअर फीटप्रमाणे किंवा इतर चार्जेसप्रमाणे जर तुम्ही पाहिले तर या ठिकाणच्या किमती ह्या दीड ते दोन करोडच्या आसपास जाऊ शकतात. ज्या नॉर्मल आहेत टू बी एच केच्या किमती, जे आपण टू बी एच केचा प्रकल्प पाहिलेला आहे त्याच्या किमती ह्या जाऊ शकतात. आणि म्हणून कुठेतरी इथे तुम्ही दीड दीड कोटीची घरं ज्या ठिकाणी आहेत किंवा एक एक करोड, वन करोड प्लस असणार आहे, कारण वन बी एच के त्या ठिकाणी तुम्हाला साधारणतः ऐंशी नव्वद लाखापर्यंत मिळतो, जो नॉर्मल आहे, कॉमन आहे, जो जुना आहे. पण ही सगळी घरे नवीन या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आम्ही दुसऱ्या साईटवर पण चेक करण्याचा प्रयत्न केला, पण तिथे सुद्धा रिक प्राईज ऑन रिक्वेस्ट असंच दाखवत आहे. म्हणजे त्यांनी अजून प्राइजेस या ठिकाणी मार्केट व्हॅल्यू डिक्लेअर केलेल्या नाही आहेत. म्हणून मित्रांनो, नक्कीच तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करा घर घेण्याचा. चांगली संधी आहे तुम्हाला या नवी मुंबईसारख्या ठिकाणी घर घेण्याची, कारण सिडकोच्या किमतीसुद्धा आपण पाहिलेली की तीनशे बावीसचा कार्पेट एरिया जवळजवळ चौऱ्याहत्तर लाखाला विकला जातोय आणि म्हणून इथे मात्र नक्कीच चांगला रिस्पॉन्स मिळू शकतं. फक्त डेट ऑफ पोझिशन तुम्ही एक वर्ष पुढे पकडा, दोन हजार अठ्ठावीस दिलं तर एकोणतीस पकडून चला आणि त्या दृष्टीने तुम्ही तुमचा निर्णय घ्या. बाकी भाडं म्हणा किंवा इतर गोष्टी म्हणा, तुम्हाला वेल चांगले भेटतील, कारण तिथे नॉर्मल वन बी एच केचं भाडं, जे सिडकोची घरं आहेत, जुनी घरं आहेत वन आर केची, वन आर केचं भाडंसुद्धा पंधरा ते वीसच्या दरम्यान त्या ठिकाणी झालं, पंधरा पंधरा ते वीस वीस दरम्यान त्या ठिकाणी भाडं आहे, जे जुईनगर नेरूळसारख्या ठिकाणी आहे. म्हणून त्याहीपेक्षा हा प्राईम लोकेशन आहे, चांगलं लोकेशन आहे आणि तिथे मात्र नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारे भाडं येऊ शकतं. इन्व्हेस्टमेंट पर्पजसुद्धा ही खूप चांगली घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. फक्त मी जसं सांगितलं की जे काही कॉस्टिंग आहे, कॉस्टिंगमध्ये मात्र बऱ्याच वाढ होऊ शकते, पंधरा पंधरा लाखांनी वाढ होऊ शकते. ते सगळं बिल्डरांच्या कॉस्टिंगवरती डिपेंड आहे, बिल्डरांच्या फॅसिलिटीजवरती डिपेंड असणार आहे. तर की आतमध्ये मी विचारणा केली असता समजलं मित्रांनो की इथे अजून सॅम्पल फ्लॅट रेडी नाही आहे आणि त्या संदर्भात ते कुठलीच माहिती द्यायला तयार नाहीत. फक्त एवढं आहे की जे काही म्हाडाचे घर आहेत त्याचं वेगळं एक हे असणार आहे, वेगळी लॉबी असणार आहे. तुम्हाला बिल्डरांच्या बिल्डिंगमध्ये की बिल्डरांच्या इमारतीमध्ये ही घरे मिळणार नाहीत, तर त्यासाठी वेगळीच इमारत किंवा वेगळंच स्ट्रक्चर या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. पुढील भागात आपण इतर ठिकाणी जाऊन तेथील संपूर्ण माहिती घेऊन येणार आहोत. तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.